रोहा तालुक्यातील श्रीवर्धन मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल नवगणे यांनी धाटाव व किल्ला विभाग परिसरातील अनेक ठिकाणी मतदारांचा आशीर्वाद घेतला आणि प्रचार जोरदार केला. गावागावात फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तर या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये विकास कामं ही झालेलीच नाहीत. रस्ते, पाणी, आरोग्य या बाबतीत नेहमीच रोहा, तळा, म्हसळा, श्रीवर्धन येथील जनता ही उपेक्षित राहिली आहे. अनेक योजना रखडल्या आहेत आणि याला जबाबदार हे तटकरे कुटुंबीय आहे. तसंच या धाटाव औद्योगिक वसाहतीत अनेक कारखाने बंद पडत आहेत. चालू कारखान्यांमध्ये केवळ आता गोळा करायचं आणि त्यांना त्रास द्यायचा, त्यामुळे आपोआप अनेक कारखाने बंद पडायला लागलेत आणि त्यामुळेच येथील जनतेला हाताला रोजगार नाही. मी जर निवडून आलो तर निश्चितच येथील रोजगाराचा प्रश्न सोडवेन, परंतु नवीन कारखाना आणणारच. तर उद्या म्हसळा येथील सभेसाठी खासदार शरद पवार, शेकाप नेते जयंत पाटील, भास्कर जाधव अशी दिग्गज मंडळी येणार आहेत. सभेसाठी 15 ते 20 हजार लोकांची उपस्थिती राहील अशी माहिती अनिल नवगणे यांनी दिली.
100% महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझा होणार आहे. किती कुणी काही वर्गण्या केल्या तरीसुद्धा जनतेने या टायमाला कौल द्यायचा निर्णय हा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला घेतलेला आहे.
सर,
विद्यमान आमदारांनी जी काय कामं केलेत त्या कामांमध्ये कुठेही क्वालिटी नाही आहे. आज पाण्याची योजना आहेत, पाण्याच्या योजना 90% योजना ह्या बंद अवस्थेत आहेत. लाखो रुपये, करोडो रुपये त्यातनं ठेकेदाराच्या माध्यमातून यांनी काढून घेतलेले आहेत आणि सर्वच्या सर्व योजना बंद आहेत. एखाद दुसरी योजना फक्त चालू झालेल्या आहेत, नाहीतर जेवढी रायगड जिल्ह्यातल्या आणि या श्रीवर्धन मतदारसंघातल्या योजना आहेत त्या बंद अवस्थेत आहेत.
उद्या शरद पवार.
नाही, शरद पवार साहेब उद्या येत आहेत, भास्कर शेठ जाधव शिवसेनेचे नेते येत आहेत, शेका पक्षाचे जयंत पाटील साहेब येत आहेत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत साहेब येत आहेत. सर्वच महाविकास आघाडीचे नेते उद्या येत आहेत आणि तिथं खूप सारी लोकं स्वतःहून किमान 15-20 हजार लोकं तिथं असतील अशी एक मोठी सभा उद्या विजयाची माझी होईल. विकासाचे मुद्दे एक की तरुणांना रोजगार निर्माण तयार करून देणं. आज अखंड श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जे काही हॉस्पिटल्सची व्यवस्था असणं गरजेचं आहे. आज सरकारी दवाखाने आहेत, तिथं मशिनरी आहेत, पण तिथे कुठल्याही पद्धतीने माणसं नसल्यामुळे, तिथं कर्मचारी नसल्यामुळे आज तिथं पूर्णपणे लोकांची दुरवस्था होते. त्याच्यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. विकास हा शासकीय निधीतून होत असतो आणि तो आम्ही करणारच, परंतु जे आमच्या श्रीवर्धन मतदारसंघामधले 80% लोक आज मुंबईवासी, पुण्यावासी, दिल्ली, आपली सुरत या ठिकाणी नोकरी धंद्याला गेलेत, त्यामुळे गावच्या गाव ओस पडायची परिस्थिती आली. ह्या लोकांना भविष्यात ह्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये उद्योग आणून त्यांना रोजगार दिला जाईल. धाटाव हा पूर्वी कंपन्यांचं एक <clears throat> Roha तालुक्यातलं मोठं हे होतं, परंतु आज ह्या कंपन्या एक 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 बंद होऊन दुसऱ्या ठिकाणी जायला लागलेले आहेत. ह्याला मूळ कारण हे तटकरे कुटुंब. ते अक्षरशः लोकांना छळण्याचं काम कंपन्यामधनं हप्ते आणि हप्त्याच्या माध्यमातून अनेक हे करून कंपन्या बंद अवस्थेत पडलेल्या आहेत. त्यांना असं वाटतंय की ह्या कंपन्या चालल्या नाही पाहिजे, कारण जर चालल्या असेल तर जी कमाई आहे त्या कमाईतला 60-70% इन्कम हे आम्हाला मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे कंपनी आणि हे त्यांना परवडत नसल्यामुळे आज ते इथून कंपन्या बंद अवस्थेत होत आहेत. त्याच्यामुळे तरुण हे बेरोजगार होत आहेत. बेरोजगारांनाच कामाला लावण्यासाठी भविष्यात मी आणखीन उद्योग इथं आणण्याचा प्रयत्न करेन.